श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. सध्या मकर राशीत शुक्र, सूर्य, बुध आणि मंगळ ग्रह एकत्र विराजमान असून या चतुर्ग्रही योगाचा शुभ प्रभाव नक्कीच या चार राशींच्या व्यक्तीवर पाहायला मिळेल. प्रत्येक महिन्यामध्ये काही ग्रहांचे राशी परिवर्तन, नक्षत्र परिवर्तन होते, ज्याचा प्रभाव बारा राशीवर पडतो. सध्या मकर राशीत शुक्र, सूर्य, बुध आणि मंगळ ग्रह एकत्र विराजमान असून या चतुर्ग्रही योगांचा शुभ प्रभाव नक्कीच या चार राशींच्या व्यक्तीवर पाहायला मिळेल. या चार ग्रहांचे नक्षत्र गोचर नक्कीच बारापैकी काही राशींसाठी लाभदायक सिद्ध होईल. तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मकर राशीत शुक्र ग्रहाचा प्रवेश केला असून चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सूर्याने देखील याच राशीत प्रवेश केला आहे. तसेच सोळा जानेवारी रोजी मंगळाने देखील मकर राशीत प्रवेश केलेला व सतरा जानेवारी रोजी या राशीत बुध ग्रहाचा प्रवेश झालेला. त्यामुळे मकर राशीचं चार ग्रहांची महायुती निर्माण झाली. चतुर्ग्रही योगाचा शुभ प्रभाव या राशीवर पडणार आहे. पहिली रास आहे सिंह. सिंह राशीच्या व्यक्तींसाठीही चतुर्ग्रही योग खूप खास असणार आहे. या काळात तुम्हाला अनेक सुखसुविधा प्राप्त होतील. अचानक धनलाभ होईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल. तसेच अडकलेले पैसे मिळतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. दुसरी रास आहे वृषभ. चतुर्ग्रही योग वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी खूप खास असणार आहे. या काळात या राशीच्या व्यक्तींना भाग्याची पूर्ण साथ मिळेल. त्यांची अडकलेली कामे पूर्ण होतील. नवीन नोकरी मिळेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. या काळात तुमचे आरोग्यही उत्तम राहील. प्रेमसंबंध सुखमय होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियांसोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. तुमची अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. पुढची रास आहे मेष. मेष राशीच्या व्यक्तींसाठी देखील हा चतुर्ग्रही योग अनुकूल सिद्ध होणार आहे. आर्थिक समस्या दूर होतील. या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. नव्या नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नवी संधी मिळेल. जोडीदाराकडून आनंदी वार्ता मिळेल. आयुष्य सुखसमृद्धी वाढेल.
त्याचबरोबर कुटुंबियांसोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. नोकरीत नवीन जबाबदाऱ्या किंवा पदोन्नतीसारख्या शक्यता निर्माण होऊ शकतात. आई वडील तसेच सासरकडील नातेसंबंधात समन्वय वाढण्याचे संकेतही दिले जातात. व्यावसायिक प्रवासाचे योग आणि वरिष्ठांकडून विश्वास वाढणे असे परिणाम अपेक्षित मानले जातात. गुंतवणुकीच्या बाबतीत शिस्त आणि दूरदृष्टी ठेवली तर लाभ वाढू शकतो. या काळात धार्मिक, सांस्कृतिक उपक्रमांमध्ये सहभाग वाढण्याचीही शक्यता वर्तवली जाते. अचानक आर्थिक लाभ किंवा जुन्या गुंतवणुकीतून अपेक्षित परतावा मिळण्याची चिन्हेही दिसतात. या काळात सांस्कृतिक, धार्मिक उपक्रमांमध्ये सहभाग वाढेल.